पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये मी माया ठाकरे आपलं स्वागत करते. आज आम्ही आलो आहे शेतामध्ये आईंना थोडीफार मदत करायला. आईन त्यांचं कोथिंबीरचं बियाणं टाकणं चालू होतं आणि इथं खाद्य फुकत होतो. मी पण आईला खाद्य फुकत लागत होती. हे पा, आई पण टाकत आहे. कोथिंबीरचं बियाणं टाकून आणि त्याच्यावरून जड खाद्य टाकतोय आम्ही. हे वडील ते पण कोथिंबीरचे बियाणे टाकत होते. इथे पूर्ण गोण शेतामध्ये पूर्ण टाकायची होती. कोथिंबीरचं बियाणं टाकून आणि जड खाद्यवरून टाकून देतोय आम्ही. नंतर पाणी भरून द्यायचं. 1.5 महिन्याचा हा पीक असतो. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. हे पहा, इथं आईचं पाट वगैरे भरून झाले होती आणि मी पण बकेट वगैरे भरून घेतली होती. विकत कोथिंबीरचं बियाणं आणलं होतं आणि आपण ते खा खा टाकतायत. हे पहा, अशा पद्धतीचं टाकावं लागतं. आणि कोणतंही पीक करण्याच्या अगोदर बांध वगैरे कापून घ्यावे लागते, कारण की ते गवत वाढून जातं. त्याच्यामुळे आईने मी बांध वगैरे कापून घेतले, खाद्य वगैरे टाकून आणि सगळे एकत्र गवत गोळा करून आणि बैलांसाठी पूर्ण बांधाचं.
कुठे आहे?
हं?
बया.
घरी आहेत. हे पहा, अशा पद्धतीचं.
आपण काय
आहे. हे पहा, आई पूर्ण ओझं बांधते चारा. आता आई आणि आम्ही मोठं ओझं बांधून आणि घरी निघालो. अशा पद्धतीचं शेतामध्ये थोडंफार काम केलं. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.